जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भात खाचराची पूर्वमशागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर अवश्य करा. चला तर मग सुरुवात करूया. रोप लावणीच्या तीन आठवड्याआधी कोरड्या शेताची उभी आडवी नांगरणी करावी. त्यासाठी लाकडी नांगर, पलटी, लोखंडी नांगर किंवा ट्रॅक्टर वापरावा. ढेकळे बारीक करण्यासाठी पाटा फिरवावा किंवा ट्रॅक्टरने ताव्यांच्या कुळव किंवा दातेरी कुळव फिरवावा. जमीन समपातळीत करावी, म्हणजेच भात खाचरात समान पाणी धरून राहते. भात खाचरात पाच ते दहा सेंटीमीटर थराचं पाणी भरावे. त्यात प्रति हेक्टरी सहा ते आठ टन हिरवे खत टाकून चिखलणी करावी. चिखलणी करण्यासाठी बैलाने चालणारे चिखलणीचे अवजार, पडलर वापरावे किंवा पॉवर टिलर किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने चिखलणी अवजार वापरावे. चिखलणी उभी आडवी करावी आणि त्यावेळी भात खाचरात दोन सेंटीमीटर पाणी भरलेले असावे. चिखलणीच्या शेवटच्या पाळीआधी जमिनीला शिफारस केल्याप्रमाणे रासायनिक खत द्यावे किंवा प्रति हेक्टरी तीनशे पन्नास किलो दाणेदार पंधरा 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 खत मिश्रण द्यावे. पाटा फिरवून जमीन समतल करावी. खते घातल्यानंतर भात खाचरातील पाणी शेताबाहेर जाऊ देऊ नये, कारण त्यामुळे दिलेले खत शेताबाहेर वाहून जाते. भात पिकाला नत्र खताचा पुरवठा निळे हिरवे शेवाळ किंवा अझोलामधून प्रति हेक्टरी वीस ते पंचवीस किलो नत्र होतो. म्हणून चिखलणीच्या शेवटच्या पाळीआधी प्रति हेक्टरी सहा टन अझोला भात खाचरात मिसळावा किंवा रोप लावणीनंतर सात दिवसांनी प्रति हेक्टरी एक टन अझोला भात खाचरात सोडावा. एका पंधरवड्यात या अझोलाची चटई तयार होते, तेव्हा कोळपणी करावी, अझोला जमिनीत मिसळावा.